मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून काल झालेला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे बळीराजाचं जे शेतकऱ्याचं किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. या केळीच्या शेतामध्ये काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि वादळामुळे अक्षरशः जमीनदोस्त केळी झालेली आहे. मित्रांनो, आपण पाहू शकताय हातातोंडाला आलेलं शेतकऱ्याचं पीक वाया गेलेलं आहे. आपण बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून या केळी पिकाचं नुकसान झालेलं आहे. वादळी वारा आणि पावसामुळे हे नुकसान झालेलं आहे. जमीनदोस्त अशी ही केळी झालेली आहे. भरपूर प्रमाणात या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे. शासनाने या अवकाळी पावसाची आणि वादळी वाऱ्याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई करावी, कारण भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेलं हे पीक जमीनदोस्त झालेलं आहे या वादळी वाऱ्यामुळे. आपण पाहू शकताय जमीनदोस्त अशी ही केळी झालेली आहे. तरी लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी.